तारीख एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी वैद्यकीय कारण सांगत उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. नेमकं पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीला जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडवली होती आणि आता भाजप उपराष्ट्रपती पदासाठी कोणता चेहरा समोर आणणार याकडे सर्वांचे लक्ष होते. नितीश कुमार, जे पी नड्डा यांच्या नावाची तर चर्चा देखील झाली होती, पण भाजपने सगळ्यांना धक्का देत सीपी राधाकृष्णन यांचं एनडीए कडून उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार म्हणून नाव घोषित केलं. नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली आणि एनडीएचे उमेदवार सीपी राधाकृष्णन यांनी भारताच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत विजय मिळवला. त्यांना चारशे बावन्न पहिल्या पसंतीचे मते मिळाली. एकूण सातशे अडुसष्ट खासदारांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान केलं होतं. यातील दोनशे पंचेचाळीस राज्यसभेचे तर पाचशे त्रेचाळीस लोकसभेचे सदस्य मतदानासाठी पात्र होते. विरोधी पक्षाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना सुमारे तीनशे मते मिळाली. या निवडणुकीत एनडीएला अपेक्षेपेक्षा जास्त मते मिळाली, तर इंडिया आघाडीला काही मताचं नुकसान झाल्याचं दिसून आलं. संसदेत एनडीएचं संख्याबळ जास्त असल्याने एनडीएचाच उमेदवार निवडून येणार यात काही शंका नव्हती. पण खरा प्रश्न हा होता की जगदीप धनखड यांनी अचानक राजीनामा का दिला? त्यांच्या राजीनाम्यामागं खरंच वैद्यकीय कारण होतं की भाजपाची राजकीय खेळी होती? सीपी राधाकृष्णन यांचंच नाव उपराष्ट्रपती पदासाठी का देण्यात आलं आणि सीपी राधाकृष्णन नेमके आहेत तरी कोण, याची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय टाईम्स ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्राचे राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांची देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली. उपराष्ट्रपती पदासोबतच राष्ट्रपती यांच्या अनुपस्थितीत ते अस्थायी राष्ट्रपती म्हणून देखील कार्य करतील, तसेच राज्यसभेचे अध्यक्षपदही भूषवतील. परंतु जगदीप धनखड यांनी राजीनामा का दिला आणि सीपी राधाकृष्णन यांना संधी का देण्यात आली ते सर्वप्रथम आपण समजून घेऊयात. खरं तर राजकारण म्हणजे चौरसाचा डाव असतो. कुठल्या गोट्या कधी हलवायच्या आणि कुठल्या पळवायच्या हे ठरवणं म्हणजे खरी कला असते. भाजपने नुकतीच अशी एक चाल टाकून मोठी राजकीय खेळी केली, ती म्हणजे जगदीप धनखड यांचा राजीनामा. जगदीप धनखड हे शेतकरी चळवळीशी जोडलेले नेते आहेत. हरियाणातील जाट समाजाचे मोठे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. दोन हजार बावीस ला जेव्हा त्यांना उपराष्ट्रपती पदासाठी संधी देण्यात आली तेव्हा त्यामागे भाजपाचं उत्तर भारतातील समीकरण मजबूत करणं हा हेतू होता आणि भाजपने हा हेतू साध्य पण केला. उत्तर भारतात भाजप मजबूत झाला. पण राजकारणात स्वावलंबी बनायचं असेल तर संपूर्ण भारतात पक्षाची ताकद वाढवणं हे भाजपासाठी महत्वाचं होतं. ज्या राज्यात भाजपाला जास्त धोका आहे तिथे भाजप विशेष लक्ष घालून गेम पलटतो, हे आपण महाराष्ट्राच्या निवडणुकीत पाहिलंच आहे. जगदीप धनखड यांनी जरी वैद्यकीय कारण देत राजीनामा दिला असला तरी त्याचं खरं कारण भाजपाची राजकीय खेळी असू शकते असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्याचं कारण म्हणजे भाजपाने सीपी राधाकृष्णन यांना दिलेली संधी. आता ते कसं तेही पाहूयात. सध्या दक्षिण भारतात भाजपाला आपले पाय रोवायचे आहेत. भाजपाचे उत्तर, पश्चिम आणि मध्य भारतात चांगली पकड आहे, पण दक्षिण भारताचं काय? कारण दक्षिण भारतात अजूनही डीएमके, काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष सत्तेत बसलेत. कर्नाटकमध्ये भाजप आहे, पण गेल्या निवडणुकीत भाजपाला मोठा धक्का बसला.
आणि कर्नाटकमध्ये आता काँग्रेसचं सरकार आहे. त्याचबरोबर आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये तर भाजपाची बाहेरचा पक्ष अशी इमेज आहे. त्याचबरोबर स्थानिक पक्षाची ताकद वाढत असल्याने भाजपला आता उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारताकडे लक्ष देणं आवश्यक आहे. त्यामुळे सीपी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती बनवून भाजप राजकीय डाव खेळत आहे. दक्षिण भारतातला उपराष्ट्रपती असेल तर आम्ही दक्षिण भारताला महत्त्व देतोय असा मेसेज भाजपने दक्षिणेकडील राज्यांना दिला. खरं तर सीपी राधाकृष्णन यांचं नाव ऐकलं तर तमिळनाडूमधील भाजपाच्या जुन्या पिढीचा चेहरा डोळ्यासमोर येतो. राधाकृष्णन मूळचे चेन्नईचे आहेत. राधाकृष्णन हे दीर्घकाळापासून भाजपचे सदस्य आहेत. लहान वयातच ते भारतीय जनसंघाचे सदस्य झाले होते. त्याचबरोबर सीपी राधाकृष्णन हे दोन वेळा लोकसभेचे सदस्य राहिले आहेत. तमिळनाडूच्या कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सर्वप्रथम निवडून आले. पण त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार बारा आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. संघ परिवाराशी जोडलेली नाळ आणि त्यांची राजकीय भूमिका यामुळे पक्ष त्यांना नेहमी संधी देत आला आहे. थेट बोलणारा आणि संघाशी एकनिष्ठ असणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल सकारात्मकता आहे. सध्या तामिळनाडूत भाजप फारसं मोठं नाही. तमिळनाडूत सध्या डीएमकेचं सरकार आहे. पण आता मोदी शाह यांनी ठरवलं आहे दक्षिणेत पाय रवायचा असा त्यांनी प्लॅनही केला आहे आणि त्याची सुरुवात सीपी राधाकृष्णन यांना संधी देऊन करण्यात आली आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपचा हा प्लॅन यशस्वी होईल का की फसेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम्स ऑफ महाराष्ट्र.